नमस्कार, आपणा सर्वांचे आजचे पंचांग शनिवार 8 जून 2024 या भागात स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. Panchang म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक 8 जून 2024 दिन शनिवार, शक संवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081, पिंगल. सूर्योदय सकाळी 6 वाजता, सूर्यास्त संध्याकाळी 7 वाजून 15 मिनिटापासून, तर चंद्रोदय सकाळी 7 वाजून 21 मिनिटाला, तर चंद्रास्त 9 वाजून 18 मिनिटांनी रात्री. मास वैशाख पक्ष शुक्ल तिथी द्वितीया दुपारी 3 वाजून 55 मिनिटापर्यंत, नक्षत्र आर्द्रा रात्री 7 वाजून 42 मिनिटापर्यंत, त्यानंतर पुनर्वसू नक्षत्र चालू होत आहे. योग गंड संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटापर्यंत, त्यानंतर वृद्धी योग चालू होत आहे. करण कौलव दुपारी 3 वाजून 55 मिनिटापर्यंत, त्यानंतर तैतील 9 जून पर्यंत 3 वाजून सकाळी 44 मिनिटापर्यंत, त्यानंतर करण कर चालू होईल. चंद्रराशी मिथुन, सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र मृगाशिरा, ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 34 मिनिटापासून ते सकाळी 5 वाजून 17 मिनिटापर्यंत, अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 11 मिनिटापासून ते 1 वाजून 4 मिनिटापर्यंत, विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 50 मिनिटापासून ते 3 वाजून 43 मिनिटापर्यंत, गोधुली मुहूर्त 7 वाजून 14 मिनिटापासून ते 7 वाजून 36 मिनिटापर्यंत, अमृतकाल सकाळी 9 वाजून 42 मिनिटापासून ते 11 वाजून 18 मिनिटापर्यंत, अशुभ समय राहुकाल सकाळी 9 वाजून 19 मिनिटापासून ते 10 वाजून 18 मिनिटापर्यंत, गुलिक काल सकाळी 6 वाजल्यापासून ते 7 वाजून 40 मिनिटापर्यंत, यमगंड दुपारी 2 वाजून 17 मिनिटापासून ते 3 वाजून 56 मिनिटापर्यंत, ऋतू ग्रीष्म अयन उत्तरायण, दिशाशूल पूर्व पूर्व, शक्यतो पूर्व दिशेला जाण्यास वर्ज्य करावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. आज शनिवार असल्या कारणाने मी तुम्हाला एकच उपाय सांगू चाहतो. मारुतरायाची आराधना करणे हे एक अत्यंत फायद्याचं असतं. मारुतीरायाची आता 2 दिवसापूर्वी Shani Jayanti झाली, तर ज्या लोकांना गुरुवारी शनी जयंती निमित्त शनी मंदिरात किंवा मारुती मंदिरात जावयास शक्य झाले नसेल त्यांनी आज देखील जाऊन शनीच्या किंवा मारुतीच्या मंदिरामध्ये अख्खा सगळा उडीद, 21 उडीदाचे दाणे आणि तेल हे शनिदेवावर अर्पण करावे. त्याने तुम्हाला जे काही शनिदेवाचे त्रास असेल किंवा काही यातना असतील तर त्या तुमच्या दूर होऊ शकतात. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे विनंती. धन्यवाद.